संतोष गेलाय, काय करतोय संघासाठी बघणं गरजेचं ठरेल, कारण की संतोषला कैलासची साथ द्यावं लागेल. एक चांगली पार्टनरशिप इथून पुढे बनवावं लागेल का जी पार्टनरशिप भरत आणि कैलासमय झाली होती तीस धावांची, ती चांगली पार्टनरशिप आता ही पार्टनरशिप बनवू शकतात. हो, यावेळी चांगला उसळी घेत चेंडू जाता विकेट किपरच्या हातामध्ये, निर्धाव चेंडू आला. याच पद्धतीची बॉलिंग करावं लागेल. अशोक चांगली बॉलिंग करतोय आपल्या संघासाठी, कारण की भरतने त्याला प्रहार चढवला, षटकार भरतला बाद करून निश्चितच कमबॅक केला अशोकने आपल्या संघासाठी. बघूया संतोष काय करतोय. हो, परत एकदा चांगला चेंडू आपल्याला बघायला भेटला. जोरदार अपील निश्चित विकेट किपर करत होते, पंचांनी ती अपील फेटाळून लावली. चांगला कमबॅक आपल्याला बघायला भेटलाय. सलग दोन चेंडू डॉट केले तर म्हणजेच दुसरं षटक पॉवर प्लेचं चालू असताना मैदानाच्या आतमध्ये. हा चार षटकांचा सामना होता, एकच पॉवर प्लेचं षटक होतं. निश्चितच या वन बाउन्स चौकाराच्या मदतीने वाढती धावसंख्या जाऊन पोहोचली ती चौतीस या आकड्यावर. परत एकदा तयार. हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू आपल्याला बघायला भेटला. उसळी घेत विकेटच्या पाठीमागे विकेट किपरिंग चांगली किपरिंग करताना दिसतोय. हा चांगला कैलास बॅटिंग करतोय. आतापर्यंत कैलासने बारा चेंडू खेळून एकोणीस धावा आपल्या वैयक्तिक आपल्या कोट्यामध्ये बनवल्या आहेत. आपल्या संघाच्या पूर्ण धावसंख्या झाली ती चौतीस एक गड्याच्या मोबदल्यात. चांगली बॅटिंग करतोय कैलास आपल्या संघासाठी. हो, यावेळेस जागा बनवायचा प्रयत्न होता, ऑफ लेग स्टंपच्या बाहेर सरकले, रूम बनवायचा पॉईंट आणि गलीच्या मधून कट करायचा प्रयत्न होता. बॅट आणि चेंडूचा कोणताही संपर्क नसल्यामुळे एक निर्धाव चेंडू होईल. परत एकदा चांगली बॉलिंग आपल्याला बघायला भेटले. तीन पॉईंट चार पाचचा खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू असताना या षटकातला शेवटचा चेंडू घेऊन होईल तो म्हणजेच अनिल. हो, यावेळेस परत एकदा लाईन चेक केली जाईल, पंच येतील, हात खोलतील, निश्चितच वाईट भेटेल. व्हाईटनी वाढती धावसंख्या जाऊन पोहोचली ती पस्तीस या आकड्यावर. जर स्कोर बघितलं तर अजूनही अजून धावा मारावं लागतील, कारण की ह्या मैदानावर तुम्ही बघितलं असेल जास्तीत जास्त धावा मारावं लागतात. यावेळी चांगला चेंडू, स्लो रन चेंडू होता, एक्सपेरिमेंट करायचा प्रयत्न होता, सक्सेसफुल ठरला गेला अनिलचा. निर्धाव चेंडू और षटक समाप्तीची घोषणा होती. वाढती धावसंख्या जाऊन पोहोचले तीन षटक तीन षटक समाप्तीच्या नंतर पस्तीस धावा.
अठरा चेंडूचा खेळ समाप्तीच्या नंतर वाढती धावसंख्या झाली ती पस्तीस एक गड्याच्या मोबदल्यात. अजूनही शेवटचं षटक कोण घेऊन येईल ते बघणं गरजेचं आहे. जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस ची स्पर्धा आपण बघताय. या स्पर्धेचा सहावा दिवस आपण मैदानाच्या आतमध्ये बघताय. अतिशय थाटामाटात पार पाडताना दिसतोय. ड्रिंक्स टाइम निश्चितच आपल्याला स्क्रीनवर बघायला दिसतोय प्लेयरांना, कारण की उन्हाचा तडाखा अतिशय खतरनाक आपल्याला बघायला भेटतोय. कारण का उन्हामध्ये पाणी हे निश्चितच पुरवलं पाहिजे. जरी भले वेळ लागला तरी चालेल, पण पाणी हे खेळाडूंसाठी पोचलंच पाहिजे. ते आयोजन समितीने अतिशय जबरदस्त काम बघितलंय पाण्याचं, कारण कंटिन्यू जार या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं आयोजन समिती. खरं त्यांचंही कौतुक करावं लागेल, जे पाण्याची उपलब्धी अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजन समितीने केलंय या स्पर्धेमध्ये, खरं त्यांचं कौतुक. पस्तीस धावांवर खेळ थांबला होता. बघूया शेवटच्या षटक घेऊन आलाय तो संजू. यावेळेस यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण, यावेळेस कॉलिंग मध्ये गडबडी आणि यावेळेस धाव बाद होईल. दुसरा गडी बाद होतोय पस्तीस धावांवर. जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व चौथे या स्पर्धेचा सहावा दिवस, सहाव्या दिवसातली दुसरी भिडंत आपण बघताय. पस्तीस धावांवर पहिला गाडी बाद झालाय तो म्हणजेच कैलासकड जर नजर मारली तर एकोणावीस धावांवर तो वैयक्तिक बॅटिंग करतोय. चौदा चेंडूंचा सामना करून चांगला सेट बॅट्समन आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटतोय तो म्हणजे कैलास आउट झाला. आता मात्र संतोष आणि दीपक गेलाय. हो, यावेळेस गुडलेून पिच होत उसळी घे, चेंडू विकेटच्या पाठीमागे जातो, विकेट किपरच्या हातात. चांगलं बॉलिंग आपल्याला बघायला भेटले. शेवटचं षटक असताना तीन चेंडू आता मैदानात, दोन चेंडू झालेत. अजूनही बघितलं तर या षटकातले चार चेंडू फेकणं बाकी आहेत. संतोष स्ट्राईकला. अहो यावेळेस जागा बनवायचा निश्चितच प्रयत्न होता. फाईन लेगला चेंडू ट्रॅव्हल होईल, फिल्डर असेल, प्रोटेक्शन असेल. बघूया किती धावा घेतात. दुसरी धाव कंप्लीट होईल, तिसऱ्या धावाला जातील का काय ते बघणं गरजेचं ठरेल. चांगलं कमबॅक आपल्याला बघायला भेटलं. चांगली रनिंग बिटवीन the wicket दोन्ही बॅटरमध्ये आपल्याला बघायला भेटली. विकेटवर सदोतीस धावा बोर्डावर लागल्यात दोन गाड्यांच्या मोबदल्यात. अजूनही या षटकातले तीन पॉईंट तीनचा खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू असताना या षटकातले अजूनही तीन चेंडू फेकणं बाकी. या तीन चेंडूवर किती धावा घेतील हे बघणं गरजेचं. समोर जर स्ट्राय स्ट्राईकला बघितलं तर संतोष आपल्याला सेट बॅट्समन बघायला भेटतोय. दोन धावावर निश्चितच तो खेळतोय. शॉर्ट फॉर्मेटमध्ये म्हणजे सेटच बोलल्या जातात दोन धावा जरी असल्या तरी. यावेळेस परत एकदा पॉईंटच्या डोक्यावरून खेळायचा प्रयत्न होता. बॅट आणि चेंडूमध्ये कोणताही संपर्क नसल्यामुळे निर्धाव चेंडू येईल.
हो, आडव्या बॅटने खेळून काढला, गॅपमध्ये चेंडू येईल, सीमेरेषे पार, धावा मिळतील पुऱ्या चार. जबरदस्त बॅटिंग, याच पद्धतीची बॅटिंग करावं लागेल आपल्याला, कारण आपल्या संघाला जर मजबूत स्थितीमध्ये पोहोचवायचं असेल, कारण या मैदानावर तुम्ही कितीही धावा ठोकल्या तरी ह्या धावा या ठिकाणी चेस होतात. आपण पहिलाही सामना बघितला, याच्या मागचे आपण पाच दिवसांमध्ये सामने बघितले असेल, शहाऐंशी पंच्याहत्तर पंच्याहत्तर धावा या मैदानावर चेस झाल्यात. एक्केचाळीस धावा बोटावर लागल्या दोन गाड्यांच्या मोबदल्यात. अजूनही या षटकातले शेवटचा चेंडू, अहो यावेळेस टोलावला, निश्चित फिल्डर चेंडूच्या खाली असेल, झेल सुटलाय आणि बघूया निश्चितच चेंडू त्या ठिकाणी अडकलाय. यावेळेस थ्रो मध्ये धाव होती का काय ते बघणं गरजेचं आहे. डायरेक्ट हिट, धरला नेम केला गेम, धरला नेम केला गेम. बॅक टू डगआउट ऑफ बॅट्समनला यावं लागेल. त्रेचाळीस धावा बोर्डावं लागल्यात आणि विजयासाठी बनवायच्या आहे त्यात चौवेचाळीस धावा बनवायच्या विजयासाठी.
भिलमाळ वर्सेस शिवणगाव ही भिडंत आपण बघताय. विजयासाठी बनवायचे आहेत शिवणगावला. भिलमाळला बनवायचे तेचा चौवेचाळीस धावांचा पाठलाग कोणत्या पद्धतीने करतील ते बघणं गरजेचं ठरेल. जातेगाव क्रिकेट क्लब चषक दोन हजार सव्वीस भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धा सापगाव वर्सेस देवगाव. नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. सापगाव वर्सेस देवगाव. चला सलामी जोडी मैदानाच्या मध्ये दाखल व्हायचे. जातेगाव क्रिकेट क्लब चषक दोन हजार सव्वीस भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आपण बघताय. तीच स्पर्धा ज्या वाहिनीच्या माध्यमातून बघताय, Nashik vala डॉट कॉम लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा बघताय. एक अतिरिक्त खेळाडूकडे पाठवायचा आहे. भिलमाळ कर्णधार, एक अतिरिक्त खेळाडूकडे पाठवा, नाही तर तुम्हाला दोन धावांची पेनल्टी दिली जाईल.